ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा सुवास माने आरोग्याधिकारी मनपा सोलापूर जे आपल्याकडे परवा न्यूज आलेले आहे किंवा आपल्याला जे हाती लागलेलं आहे श्रेयस हॉस्पिटल हो नर्सिंगबद्दल की आशाताईंना आमिष दाखवून आमच्या मनपा महानगरपालिकेतील प्रसुतीगृहातून पेशंट इकडे कट प्रॅक्टिस या नावाखाली आमिष दाखवून त्यांना श्रेयस नर्सिंग होममध्ये जे आणत होते आशा वर्कर्स त्या विषयाची सखोल चौकशी केली श्रेयस नर्सिंग होममध्ये आम्ही जे पण रजिस्टर्स घेतले आहे त्याची सखोल तपासणी केली आहे आणि एक्सपर्ट ओपिनियन पण घेतलेलं आहे कायदेतज्ञाचं पण एक्सपर्ट ओपिनियन घेतलं आहे ॲक्च्युली डॉक्टर सुमित सुरोज हे जी जी प्रॅक्टिस करत होते ती सर्व अनिथिकल प्रॅक्टिस होती शासकीय सेवेत असणाऱ्या आशा वर्करला पैशाचे आमिष दाखवून त्यांनी पेशंट आपल्याकडे आणण्यासाठी त्यांनी उत्स्फूर्त प्र प्रतिसाद दिला आणि त्यामुळे बरेचशा आशा वर्कर ह्या आमिषाला बळी पडले आहेत त्याअंतर्गत आम्ही चौकशी करून त्यांना चार तीन दिवसापूर्वी नोटीस दिली होती त्याच्या नोटिसाच्या उत्तरात त्यांनी आम्हाला आणखीन कालावधी मागवला आहे परंतु ही बाब एवढी गंभीर आहे आणि आमच्या महाराष्ट्र शासनाने त्याची चांगली चौकशी करण्याचे आम्हाला आदेश दिले आहे त्या चौकशी अंती आम्ही आज त्यांना फोन करून सकाळी बोलवले होते परंतु ते आजही हॉस्पिटलमध्ये उपस्थित नाही आहे म्हणजे एकंदरीत त्यांना ह्या गोष्टीचे गांभीर्य दिसून येत नाही आहे त्यामुळे आमची टीम घेऊन आम्ही त्यांना चार पण येण्याचे आवाहन केले होते परंतु आत्ताही ते उपस्थित नाही आहे तर आमच्या नियमानुसार जे कलम सातची त्यांनी नर्सिंग होम म महाराष्ट्र बॉम्बे नर्सिंग ॲक्टच्या खाली ज्या पण त्रुटी आढळल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांचे हॉस्पिटल आता तात्पुरत्या स्वरूपात सील करत हो। आहोत आणि त्यांना बजावले आहे की तुम्ही जर ह्याचा खुलासा आम्हाला दिला नाही परत तर कायमस्वरूपी आम्ही त्यांचे हॉस्पिटल सील करणार आहोत जेणेकरून भविष्यात अशा घटना घडू नये की जे आशा वर्कर असो किंवा आरोग्य विभागातील कुठलाही स्टाफ असो अशा अंशाला बळी पडून गोरगरिबाची जनता जो जनतेच्या जनता जी आहे त्याची आर्थिक नुकसान त्यांना होत आहे शिवाय आर्थिक नुकसान होऊनही त्यांना गव्हर्नमेंटचा लाभ मिळत नाही आहे महाराष्ट्र शासन जो त्यांना लाभ देतो गर ग गरोदर मातांना प्रसूतीच्या दरम्यान देतो प्रसुतीनंतर पण त्यांना जो लाभ देतो त्या लाभापासून माझ्या गरोदर माता वंचित राहतात भविष्यात अशी घटना कुठेही महाराष्ट्रात घडू नये यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि त्या त्यासाठी मला संपूर्ण आरोग्य विभाग तसेच आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी पण सहकार्य केले आहे आहे पण आम्ही ते तात्पुरत्या स्वरूपात केले आहे सिजरचा पेशंट आहे आणि कुटुंब नियोजनचं केलेलं आहे त्यांचे जे ओटीमध्ये औषध उपचाराची पूर्ण ओटी ची जी आहे औषधाची लिस्ट ती आहे अवेलेबल वरती आणि त्यांना पर्याय अवस्था तिकडनं जाण्याची आहे त्या डिस्चार्ज झाल्यानंतर ही चोवीस तासाचा दिला आहे आज त्यांना नोटीस दिली आहे त्यांचं उत्तर आम्हाला उद्यापर्यंत मिळेल त्यानंतर काय कारवाई करतील हे आयुक्त सर ठरवणार आहे ते डॉक्टरने जर उत्तर दिले नाही तर त्याचा अर्थ तुम्हालाही कळेल की ते ह्याबद्दल गांभीर्याने त्याचा विचार केलेला नाहीये त्यांचं परमनंट कॅम्बी कॅन्सल करणार आहोत आणि हॉस्पिटल सील करणार आहोत थँक्यू मी आउट ऑफ सोलापूर आहे तर बोलता येणार नाही त्यांनी एक काहीतरी सांगितलं कोणीतरी मै झालेलं आहे त्यामुळे परंतु एक तासात येतो असे बरा तीन चार तास झाले ती तसंच माझा ते एक तास पोहोचतो असतील त्यांचा त्याचा पुरावा माझ्या आमच्याकडे ठोस पुरावा आहे ना त्यामुळे खुलासा त्यांनी काही दिला तर आमच्याकडे पुरावा असल्यामुळे आम्ही तो ग्राह्य धरणार नाही प्रथम दर्शनी झाली